नमस्ते मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय पुन्हा तुकडेजोड तुकडेबंदी कायदा हाच आहे, फक्त विषय थोडासा वेगळा आहे. आपल्याला माहिती आहे की तुकड्याचे व्यवहार म्हणजे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र जे खरेदी केलेले आहे पूर्वी, ते व्यवहार जे आहेत ते नियमानुकूल करणे म्हणजे रेग्युलाइज करणे याच्यासाठी एक तरतूद आलेली आहे. त्याची थोडीशी स्पष्टीकरण या व्हिडिओद्वारे मी देण्याचा प्रयत्न करत आहे. हा विषय समजून घेताना थोडंसं कायदा काय आहे ते थोडक्यात समजून घेऊ. या संबंधित कायद्याचे जे मूळ पूर्ण नाव होते ते सन 1947चा मुंबई अधिनियम क्रमांक 62 असे याचं मूळ नाव होतं आणि त्याच्या प्रस्तावनेत असे नमूद आहे की ज्या अर्थी धारण शेतजमिनीच्या अधिक चांगली लागवड करण्याच्या प्रयोजनासाठी धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणे आणि त्यांचे एकत्रीकरण करणे यासाठी तरतूद करणे इष्ट आहे. त्या अर्थी याद्वारे पुढीलप्रमाणे अधिनियम करण्यात येत आहे. म्हणजे हा जो कायदा आहे किंवा अधिनियम आहे हा शेतीसाठी आहे हे इथं स्पष्ट होतं. मग या कायद्याच्या कलम 1 पोटकलम 1 अन्वये याचे मूळ नाव मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 असे याचं नाव होतं. याच्या सेक्शन 2 पोटकलम 5 अन्वये जमीन म्हणजे शेतजमीन, मग ते दुमाला असो किंवा बिनदुमाला असो असे नमूद आहे. त्यामुळे उक्त अधिनियम जो आहे तो शेतजमिनीसाठी लागू आहे असे स्पष्ट होते. आता याच्यामध्ये एक जे कलम आहे ते कलम 9 पोटकलम 1 अन्वये या अधिनियमाच्या तरतुदीविरुद्ध केलेले कोणत्याही जमिनीचे हस्तांतरण किंवा विभाजन म्हणजे ट्रान्सफर किंवा डिव्हिजन रद्दबादल होईल असं म्हणलेलं आहे. 9(2) मध्ये अशा रीतीने हस्तांतरण किंवा विभाजन केलेल्या कोणत्याही जमिनीचा मालक हा जिल्हाधिकारी राज्य शासनाच्या सर्वसाधारण आदेशाच्या अधीनतेने निर्देश देतील त्याप्रमाणे 250 रुपयाहून अधिक नसेल इतका दंड भरण्यास पात्र होईल आणि असा दंड जो आहे तो जमीन महसुलाची थकबाकी म्हणून वसूल करता येईल अशी ही तरतूद होती. आणि 9(3) मध्ये म्हणजे पोटकलम कलम 9 आणि पोटकलम 3 अन्वये जिल्हाधिकाऱ्यांना पक्षकाराच्या कृत्यामुळे किंवा कायद्याच्या अंमलामुळे ज्या जमिनीचे हस्तांतरण किंवा विभाजन निरर्थक झाले आहे म्हणजे इनव्हॅलिड झाले आहे अशी कोणतीही जमीन अनधिकृतपणे ज्याच्या भोगवट्यात असेल किंवा बेकायदेशीरपणे ज्याच्या कब्जात असेल अशा कोणत्याही व्यक्तीस त्या जमिनीतून तडकाफडकी काढून टाकण्यात येईल ही तरतूद कलम 9 पोट कलम 3 मध्ये होती, यामध्ये पुढे बदल केलेला आहे म्हणून हे कलम तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवलं. त्याच्यानंतर हा जो अधिनियम आहे तुकडे जो तुकडेबंदी, याच्या कलम 31(1) म्हणजे कलम 31 पोट कलम 1 अन्वये त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यात काहीही अंतर्भूत असले तरी या अधिनियमान्वये नेमून दिलेली कोणतीही धारण जमीन किंवा तिचा कोणताही भाग या कलमात अन्यथा तरतूद केली असेल तर त्या व्यतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्वसंमतीशिवाय, मग त्यांनी सांगितलं की अमध्ये सांगितलं हस्तांतरित करता येणार नाही, मग तो दिवाणी न्यायालयाचा असो तरीही त्या हुकुमाची अंमलबजावणी करण्यासाठीही माननीय जिल्हाधिकारी यांची त्यांना परवानगी घेईल, किंवा कुठलीही देणगी केलेली असेल, विक्री केलेली असेल, अदलाबदल केलेली असेल किंवा भाडेपट्ट्याने दिला असेल तरीही, आणि जमिनीचे तुकडे पडतील अशा रीतीने या जमिनीचा कुठलेही पोट विभाग म्हणजे सबडिव्हिजन करता येणार नाही. मग अशी सबडिव्हिजन न्यायालयाच्या आदेशानुसार असलं तरीही जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्वसंमतीशिवाय असे डिव्हिजन करता येणार नाही, अशी ही कलम 9 आणि कलम 31 मधली तरतूद होती. आता याच्यात रेग्युलायझेशन जे आले त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ. शासनाने 7 सप्टेंबर 2017 रोजी माननीय राज्यपालांची संमती मिळाल्यानंतर एक राजपत्र प्रसिद्ध केलं. त्याचं नाव जे होतं ते अधिनियम 2017 असं त्याचं नाव होतं. आपण पहिले तो अधिनियम काय ते 1-2 मिनिटात बघू. हे जे 7 सप्टेंबर 2017चं जे काही आहे ते आपल्याला दाखवतोय. याच्यामध्ये जो उल्लेख आहे कलम 31चा किंवा कलम 9चा, त्याच्यामुळे मी आधीच कलम 9 काय आहे आणि कलम 31 काय आहे ते आधीच आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. तर हे ते राजपत्र आहे. यानुसार काय करण्यात आलं, <clears throat> यानुसार पोट कलम 9(3) नंतर त्यांनी पुढील मजकूर दाखल केला की कलम 31मध्ये अन्यथा तरतूद केली असेल त्या व्यतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या अर्जावरून दिनांक, हे दिनांक अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या, दिनांक 15/11/1965 रोजी किंवा त्यानंतर हे जे गॅझेट आलं आहे त्याचा दिनांक आहे तो दिनांक 7/9/2017ला या गॅझेटला मान्यता मिळालेली आहे, त्याच्यामुळे तो दिनांक आहे, त्या दिवसापासून तो अंमलात आलेला आहे. तर या दोन तारखा लक्षात घ्या, 15/11/1965 रोजी किंवा त्यानंतर दिनांक 7/9/2017 पूर्वी, इतकंच आहे ते. 7/9/2017च्या नंतर जर असे तुकड्याचे व्यवहार झाले असतील तर त्याला हे जे परिपत्रक आहे हे लागू होणार नाही. तर दिनांक 15/11/65 पासून दिनांक 7/9/2017 पूर्वी या अधिनियमाच्या म्हणजे तुकडे तुकडेबंदी कायद्याच्या विरुद्ध केलेल्या कोणत्याही जमिनीचे हस्तांतरण किंवा विभाजन हे जर प्रचलित प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक, सार्वजनिक किंवा निमसार्वजनिक किंवा कोणत्याही अकृषिक कारणासाठी नियत वाटप केले असेल, म्हणजे त्याच्यासाठी ते आरक्षित ठेवलं असेल की या भागामध्ये हे जे आपण 5 गोष्टी बघितल्या याचा वापर होऊ शकेल अशा क्षेत्रामध्ये, आणि अशी जमीन कोणत्याही खऱ्याखुऱ्या अकृषिक वापराकरिता करण्याचे उद्देशित केले असेल, म्हणजे एखाद्याने ती जमीन विकत घेतली असेल आणि सांगितलं की याच्यात मी अकृषिक वापर करणार आहे, म्हणजे कृषी वापर करता येणार नाही, तर वार्षिक दर विवरणपत्रानुसार जे कोई त्या वेळेचा म्हणजे चालू बाजारभावाच्या म्हणजे रेडी रेकनर जो असतो त्याच्या 25% अधिक नसेल इतकी रक्कम जी आहे ती भरून असे व्यवहार नियमानुकूल करता येतील अशी ही तरतूद होती. त्याच्यानंतर असे विभाजन याच मध्ये अशी दुसरी एक अट अशी होती की हे जे हस्तांतरण आहे ते जर खऱ्याखुऱ्या अकृषिक वापराखाली वापरले जाण्यासाठी जर हे असे हस्तांतरण झालं असेल तर ज्या दिवशी हा व्यवहार झाला आणि बाजारभावाच्या 25% रक्कम भरून असं जर नियमानुकूल केला गेला हा व्यवहार, तर आदेशाच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये असा जो खराखुरा अकृषिक वापर आहे हा त्याने करणे अनिवार्य होते. आणि जर केला नाही तर अशी जमीन जी आहे ती शासन जमा करण्यात येईल जिल्हाधिकाऱ्यांमार्फत. त्यानंतर अशी जमीन प्रथम तिला लगत असलेल्या शेजारच्या भूमापन क्रमांकाच्या खातेदाराला विचारण्यात येईल की तुला ही जमीन पाहिजे, ही जर जमीन त्याला पाहिजे असेल तर रेडी रेकनरच्या 50% रकमेचे जर त्यांनी प्रदान केले तर त्याला ती देण्यात येईल. आणि या 50% रक्कम जी आहे या रकमेमधून 3/4 रक्कम जी आहे, 3/4 अमाऊंट, ती ज्याच्याकडून अशी जमीन जप्त केलेली आहे त्याला देण्यात येईल आणि उरलेली जी 1/4 रक्कम आहे, 1/4 रक्कम आहे ती शासनाच्या खात्यात जमा करण्यात येईल अशी ही तरतूद आहे. तथापि जर त्या लगतच्या खातेदारांनी असा तुकडा या 50% रकमेला घेण्यास जर नकार दिला तर शासनाला त्याचा लिलाव करता येईल आणि लिलावामध्ये जे काही रक्कम प्राप्त होईल त्यातील कसूरदार व्यक्ती म्हणजे याच्याकडून ही जमीन जप्त केलेली आहे त्याला आणि शासनास 3:1 या प्रमाणात ती जी रक्कम आहे ती वाटून घेण्यात येईल अशी ही तरतूद आहे. आता याच्यामध्ये फक्त एक छोटीशी सुधारणा आलेली आहे, ती आपण बघू. तर ही जी वरती सुधारणा आहे 25% रक्कम भरण्याची, याचं प्रयोजन होतं की अशा तुकड्यांचे भोगवटादार त्यांचा परवानगी योग्य वापर सुरू करू शकतील आणि वापरात नसलेले असे असंख्य तुकडे पुन्हा उत्पादक वापरामध्ये आणता येऊ शकतील, त्यामुळे आर्थिक विकासामध्ये योगदान देता येईल असा खरं याचा प्रयोजन होतं. परंतु त्याला फार कमी प्रतिसाद मिळाला लोकांचा, त्याच्यामुळे पुन्हा शासनाने 15 ऑक्टोबर 2024चा हा एक GR जो आहे, हा 15 ऑक्टोबर 2024चा GR जो आहे म्हणजे राजपत्र जे आहे ते प्रसिद्ध केले. त्याला आता म्हणजे त्यावेळेस विधिमंडळ अस्तित्वात नव्हतं, त्याच्यामुळं हे प्रोक्लेमेशन केले गेलेलं आहे मान्य राज्यपालांमार्फत अध्यादेश, आणि आता नुकतंच त्याला मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे, त्यामुळे याला कायदेशीर स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तर हे जे आहे याच्यात त्यांनी फक्त ही जी 25% रक्कम होती ती कमी करून 5% इतकी रक्कम जी आहे ती आकारण्यात येईल असं त्याच्या दुरुस्ती केली. तर 15 ऑक्टोबर 2024 रोजी जो अधिनियम प्रसिद्ध केला त्याला अधिनियम 2024 म्हटलं जातं आणि त्यानुसार जे कलम आहे कायद्याचं 9(3) मध्ये जो मजकूर दाखल केला तो वार्षिक दर विवरणपत्राच्या 5% म्हणजे रेडी रेकनरच्या 5%, 25% ऐवजी 5% इतका हा त्याच्याकडून रक्कम वसूल करून घेऊन असे व्यवहार नियमानुकूल करता येतील. आणि हा जो 15 ऑक्टोबर 24चा जो काही निर्णय आहे किंवा अधिनियम आहे तो तत्काळ त्याच दिवसापासून लागू करण्यात आलेला आहे. तर आता फक्त 25% ऐवजी 5% रक्कम भरून आपल्याला असे व्यवहार जे आहेत, वरची जी मी आपला तारीख सांगितली त्या तारखेच्या कालावधीतील व्यवहार हे नियमानुकूल करता येतील. आता हे सगळे दोन्ही अधिनियम किंवा दोन्ही सुधारणा ज्या काही आहेत तुकडे नियमानुकूल करण्याच्या, त्याच्यातून काय स्पष्ट होते तर पहिले तर एक ही गोष्ट स्पष्ट होते की दिनांक 15/11/65 रोजी किंवा त्यानंतर दिनांक 7/9/2017 पूर्वी कुठल्याही जमिनीचे विभाजन हे जर प्रचलित प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये जे आपल्याला मी 5 याची कारणं प्रयोजन सांगितली, निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक, सार्वजनिक किंवा निमसार्वजनिक किंवा कोणत्याही आकृषिक वापराकरता ज्या जागा आरक्षित ठेवलेल्या आहे त्याच्यामध्ये जर असे तुकडे असतील खरेदी केलेले तर ते 5% रक्कम भरून नियमानुकूल करता येतील. पुढचं अजून काय स्पष्ट होतं की उक्त तरतूद ही कृषी प्रयोजनासाठी नाही आहे. म्हणजे जर कृषी प्रयोजनासाठी आपण जे काही प्रमाणभूत क्षेत्र आहे त्या त्या वेळेचं त्याच्यापेक्षा कमी जर तुकडा खरेदी केला असेल आणि त्याचा वापर जर आपण शेतीसाठीच करत असाल तर अशी तरतूद वरच्या ज्या काही तरतुदी आहेत या त्या क्षेत्रासाठी लागू होणार नाहीत, कारण की तितक्या छोट्या क्षेत्रामध्ये शेती करणं हे काही फायदेशीर नाही आहे. त्याच्यामुळेच हे जे क्षेत्र ठरवलेलं आहे शासनाने किंवा कायद्याने हे त्याच्यामुळेच ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं हे क्लिअर करा की शेतीसाठी हे लागू नाही. त्याच्यानंतर कुठं कुठं लागू असेल हे की सर्वसाधारणपणे विकासाच्या दृष्टीने मध्यवर्ती क्षेत्रासाठी, म्हणजे आपण ज्याला सर्वसाधारणपणे येलो झोन म्हणतो त्याच्यासाठी ही तरतूद लागू होईल. त्याच्यानंतर ज्या क्षेत्रातील जमिनी शेतीकरता वापरता येणे शक्य होणार नाही त्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे वरती जी आपण 5 प्रयोजनं बघितली, 6 प्रयोजनं, ती बघता असं लक्षात येतं की या एरियामध्ये किंवा या क्षेत्रामध्ये शेती काही करणे शक्य होणार नाही. म्हणजे थोडक्यात महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाचे जे आकृषीचे जे कलम आहे 42 ब, 42 क, 42 ड याच्या तरतुदी जिथं लागू होऊ शकतील तिथं ही तरतूद लागू होऊ शकेल तुकडे नियमानुकूल करण्याची. आता शेवटचं की असं बघण्यात आलेलं आहे की काही लोक समजा एक 4 लोक मिळून यांनी 4 लोक मिळून एकत्रितपणे सामायिकपणे ते अंदाजे 20 गुंठे जमीन खरेदी करतात. 20 गुंठे जमीन खरेदी केली म्हणजे याच्यात काही तुकडे तुकडेबंदीचा म्हणजे या कायद्याची या तरतुदीची बाधा येत नाही. परंतु जर हे या 4 लोकांपैकी जर एखाद्याला त्याच्या हिस्स्याचा क्षेत्र जर विकायचं असेल तर त्याला ते विकता येणार नाही. जरी त्यांनी सबरजिस्ट्रारकडे खरेदी खत केलं तरीही महसूल दप्तरी त्याची नोंद होणार नाही, कारण की तुकडे तुकडेबंदी कायद्याचा त्याला बाधा येईल, हे एक लक्षात ठेवा. तर ही जी तुकडे नियमानुकूल करण्याची जी तरतूद आहे ती काय आहे, कशी आहे, कशासाठी आहे आणि कोणाला लागू होईल आणि कुठं लागू होणार नाही याबाबत मी आपल्याला माहिती दिलेली आहे. नक्कीच आपल्याला ही माहिती आवडली असेल. नमस्ते, धन्यवाद.